नमस्कार मित्र, आपका स्वागत है Baliraja Gawran Polti Form मध्ये. बघा, आपल्या कोंबड्या केव्हा केव्हा पांढरा संडास करतात आणि पिवळ्या पण आणि हिरव्या पण करतात आणि पातळ संडास करतात. त्याच्यावर आपलं घरगुती इलाज आहेत. त्यांना असं आपलं खाणं जास्ती झाल्यामुळं त्यांना असं पोटाला खूप त्रास होतो. त्याच्यामुळे ते यांची हिरवा संडास हिरवी होती, पतली होते आणि अशी पिवळसर पण होते. त्यांना टॉयलेट करायला खूप त्रास जातो. जर पोट सफा करण्यामुळे ते बघा, हे आपण गुळाची भेली आणलेली आहे. असे अटकूनसुद्धा पण त्यांना आपण हे गुळ हे देऊ शकतो. हे बघा, कोंबड्या खातात नाही. आ, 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 आ. हे बघू शकता तुम्ही, हे खाण्याकरता केवढं अशी गडबड करतात, हे खातात नाही गुळ. हे बघू शकतात, गुळ खाण्याकरता असे येतात आपल्याकडे कोंबड्या. आपण ह्या गुळांना पाण्यामध्ये सुद्धा पण देऊ शकतो. म्हणजे सुद्धा असं एक एक भेली आणून असे अटकुलेले आहेत. हे बघा, अशा कशा खातात कोंबड्यांचं पोट वगैरे साफ वगैरे होतात. आपण हे ट्राय करून बघू शकतात. धन्यवाद मित्र.